दादा वहिनी त्या निघली की यांच्या जोरला मी जेलोच पजन. भरूनाचे निघलेलो आम्ही मुंडी आणायला, कारण की आज होता रविवार. अकरा वाजलेलं तरी असा वाटतो होता दुपारचं दोन ते तीन वाजल्यान, असा डेंजर ऊन पडलेला. इथं मुंडीची ऑर्डर दिली ना, आम्ही जेलो लगे ब्रुजवासीमध्ये वडापाव खावाला. पण आमची तिघांपैकी कोणीच वडापाव घेतला नाही, आम्ही तिघं बी समोसे घेतलं. आम्हाला फक्त काय आरसा दिसायचे खोटे, लगेच आम्ही कॅमेरा ऑन करतो. थोडीशी शायनिंग मारली ना लगेच घेतलं समोसा खावाला. न मी तर दोन समोसा मागवलेलं. आवरा ऊन पडली तरी वहिनी बसलेली गाडी. समोसा खाऊन झालं ना, आम्ही लगेच निघलो. बिया भैयानी गई आमची मुंडी अजून रेडी केली नव्हती, अर्धा तास लावला. तशीच मुंडी घेतली न जेलो चिकन शॉपला चिकन जेवायला. हिमांशूला आमची मुंडी जमत नाही ना. न घरा जाताना तर जामच ऊन लागत होता, कारण की बारा वाजून गेलतं, साडेबारा झालतं न असा डेंजर ऊन पडलेला ना क सांगू. बारीक होतो तेव्हा येच भैयावाले कपडे जेवायचो, म्हणून आज त्याला व्हिडिओमध्ये घेतला. घरा आलो, मम्मीने मुंडी बनवली आणि पप्पांनी पोचे नेलं. मीने काही खाल्ला नाही. जेवलो ना बाहेर निघलो तर बघताव तर घराच्या बाहेर आवरी ट्रॉफिक लागले. मग नंतर गेलो वहिनीच्या जोरीला त्यांचे पहिले रूमवर, कारण की ते आता आपल्या इकडे शिफ्ट होणार. मग त्याच्यानंतर आमची साफसफाई सगळी झाली आणि आम्ही चालत चालत निघलो घरा यावाला. रातचे मम्मीने बनवलेलं पोचे, चिकन न बनवलेली मुंडी, म्हणजे मुंडी दुपारीच बनवलेली होती, मग तिच्यावर बी ताव मारला. ना आज रासच काही भारी जेवायला होता. रातचे जेवण झाला न वहिनीने आम्हाला सगळ्यांना दिली आईस्क्रीमची पार्टी. न मम्मी बिचारी आमची एकटीच कोपऱ्यात बसली आईस्क्रीम खावायला. नंतर गेलो दादांचे नवीन रूमला. तिथे यो बघा आवरा पसारा भरले. चला, आजचा ब्लॉग तर आयाच एंड करताव आणि असंच जरी मिनी ब्लॉग पाहिजे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. ना आमची दादाची स्टाईल बघली का? झुकेगा नाही साला.